जय सद्गुरू मैत्रिणींनो, आज आपण स्माईली बनवणार आहोत. बटाट्यापासून आपण क्रिस्पी अशी स्माईली बनवणार आहोत. यासाठी आपल्याला बटाटे उकडलेले आपण अशा पद्धतीने किसून घेणार आहोत किंवा तुम्ही मॅशरच्या साहाय्याने मॅश करू शकता. तर मी असे सगळे बटाटे मी किसून घेतलेले आहेत. तर तुम्हाला थोडेसे म्हणजेच एक कप पोहे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत, बारीक पीठ करून घ्यायचं आहे त्याचं. आणि आता आपले बटाटे बारीक करून झाले, मीठ टाकले, चटणी टाकली, हळद टाकलेली आहे. थोडीशी तुम्ही यामध्ये ओवा टाकायचा असेल तर टाकू शकता. तर यामध्ये बसेल इतकं आपण पोह्याचे पीठ टाकून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला कॉर्नफ्लॉवर असेल तरी पण टाकू शकता किंवा आपण पोह्याचे पीठ टाकले तरी उत्तम किंवा चुरमुऱ्याचे टाकले तरी पण उत्तम. तर हे सगळं आपण मिश्रण एकजीव करून अशा पद्धतीने एक गोळा तयार करणार आहोत. यामध्ये बसेल तितके आपण पीठ घा घातलेले आहे आणि अशा पद्धतीने गोळा झालेला आहे. आता कॅरी बॅग घ्यायची आहे, याचा खालचा भाग कापून घ्यायचा आहे आणि हे वरचा धरण्याचा जो भाग आहे वरचा तो पण कापून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कापल्यानंतर ना ही कडला बाजू जी आहे ती पण आपण कापून घेणार आहोत. आणि अशी आयताकाराची ही कॅरी बॅग झालेली आहे. तुम्हाला दोन भाग करायचे असेल तर करू शकता. तर मी एक भाग पोळपाटावर ठेवणार आहे, दुसरा भाग अशा पद्धतीने एक भाग पोळपाटावर ठेवलेला आहे, दुसरा भाग शिल्लक राहिलेला आहे. तर ह्यावर आपण हा जो मिश्रणाचा गोळा आहे पिठाचा, आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं तो आपण ह्याच्यावर ठेवून त्याच्यावर दुसरा भाग ठेवून अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत. आणि अशी चपातीसारखी पोळी लाटून घेणार आहोत, एकदम जाड अशी आणि एक सेंटीमीटरपर्यंत. आणि अशा पद्धतीचे आपल्याला लागणार आहे यासाठी या डबीचे झाकण, चमचा आणि एक नळी, अशा पद्धतीची फ्रुटी वगैरे पितो आपण लस्सी, त्याची नळी आहे ही. आणि मी या डबीच्या टोपणाच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि याला या नळीने असे डोळ्यासाठी वेज पाडलेली आहेत. तर ही नळी घेऊन आपण असे गोल गोल फिरवायचे आहे किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगरबत्तीची काडीने किंवा काडीपेटीच्या काडीने असे गोल गोल फिरवल्यानंतर ना ह्याची वेज सरळ सहज होतात. आणि अशा पद्धतीने आपण ह्याचे डोळे तर करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला स्माईल करणार आहोत, स्माईल देणार आहोत. यासाठी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने खालच्या साईडला असं ढकलायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खालच्या साईडला ढकलायचं आणि अगदी थोडंसं वरी वरच्या बाजूला ढकलायचं. अगदी सोपी स्माईल करणं आहे. आणि ह्याची सगळे आपण पुरे ह्या कढईमध्ये मंद आचेवरती तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या स्माईली झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी, क्रंची आणि उत्तम अशा दिसायला पण, आणि मुले अजिबात ठेवणार नाहीत. यातल्या तर निम्म्या संपल्या आणि निम्म्याच राहिलेल्या आहेत. तर दोन बटाट्यामध्ये कमीत कमी वीसपर्यंत तर होऊन जातात. तर अशा पद्धतीने एकदम क्रिस्पी होतात.
बघू शकता तुम्ही, इतकं क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण अशाच पद्धतीचे युनिक असे व्हिडिओ अजून अपलोड केलेले आहेत, ते पण पाहायला विसरू नका. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.